नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल the देशभक्तावरती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा स्पेशल मेळावा मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानात पार पडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंचं या निमित्ताने झालेलं भाषण मागच्या काही गुढीपाडवा मेळाव्यापेक्षा वेगळं दिसलं असं म्हणायला हरकत नाही. याला कारण हे तसंच होतं, मागच्या काही सभांमध्ये राज ठाकरेंनी घेतलेली प्रमुख हिंदुत्वाची भूमिका अनेकांना माहिती आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांसाठी तर raj thackeray हिंदू हृदय सम्राट देखील झाले होते. पण यंदाच्या मेळाव्यात भव्य दिव्य मंच, हिंदवी स्वराज्याची राजमुद्रा, त्याखाली असलेल्या पक्षाचं नाव आणि सगळ्यात खाली पक्षाचं चिन्ह असलेलं रेल्वे इंजिन. पण सगळ्यात मोठा बदल जर कुठला असेल तर तो म्हणजे मंचाच्या दोन्ही बाजूंनी भल्या मोठ्या अक्षरात लिहिलेलं एक वाक्य, मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा. देशभरातील हिंदुत्वाबाबत बोलणाऱ्या राज ठाकरेंनी आता महाराष्ट्र आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर फुंकल घालण्याचा प्रयत्न केला आहे. राज ठाकरेंनी या भाषणात मांडलेले काही मुद्दे सुधारणवादी आणि पुरोगामित्वाकडे झुकलेले देखील दिसून आले. गंगा नदीच्या स्वच्छतेपासून ते चित्रपट बघणारे हिंदू हे खरे हिंदू नसतात अशा मुद्द्यांपर्यंत राज ठाकरेंनी या भाषणात भाष्य केलं. विद्युत शववाहिन्या, ईव्हीएम, नद्यांच्या स्वच्छतेकडे होणाऱ्या राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष असे बरेच मुद्दे राज ठाकरेंनी या भाषणात मांडले. आता या भाषणात भरपूर असे मुद्दे होते, पण त्या मुद्द्यांपैकी काही मुद्दे ते आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. पहिला मुद्दा असा की लाव रे तो व्हिडिओ, राज ठाकरेंनी असं म्हटलं. राज ठाकरेंच्या सभांमधून सुप्रसिद्ध झालेला एक शब्दप्रयोग आणि तो म्हणजे लाव रे तो व्हिडिओ. कधी या तर कधी त्या पक्षांच्या नेत्यांचा किंवा मुद्द्यांचा व्हिडिओ दाखवून स्वतःच्या भूमिकेनुसार मांडणी करण्याचा कसब असलेला राज ठाकरेंनी यावेळी गंगा नदीला लक्ष्य केलं. गंगा नदीच्या प्रदूषणाचा व्हिडिओ दाखवून raj thackeray म्हणाले, कुंभमेळ्यातून आणलेलं पाणी मी पिणार नाही असं त्यांनी सांगितलं. नव्याने वारशिलेल्या हिंदुत्ववाद्यांना वाटलं की मी कुंभमेळ्याचा अपमान केला. ज्या नदीला आपण माता म्हणतो, ज्या नदीला आपण देवी म्हणतो, त्यांची अवस्था ही भीषण आहे. गंगा साफ करावी असं पहिल्यांदा राजीव गांधी यांनी म्हटलं. त्यांनी ते कामही सुरू केलं, त्यापासून अजूनही गंगा साफ होते. मोदींनीही तेच सांगितलं. आपल्याकडच्या देशातली नद्यांची अवस्था अशी आहे की पाणी पिण्याचा सोडाच हो, पण आंघोळी करू शकत नाही. गंगामध्ये स्नान केल्यानंतर अनेक जण आजारी पडल्याचं एकाने सांगितलं. प्रश्न हा कुंभमेळ्याचा अपमान करण्याचा किंवा गंगेचा अपमान करण्याचा नाही, प्रश्न आहे तो पिण्याचा पाण्याचा. महाराष्ट्रातल्या नद्यांचीही हीच परिस्थिती आहे. सावित्री नदीची अवस्था ही तीच आहे. देशभरात 311 नदी पट्टे हे प्रदूषित असून त्यामध्ये महाराष्ट्रातील 55 नद्यांचा समावेश आहे. पॉईंट नंबर 2, औरंगजेबच्या कबरीजवळ मोठा बोर्ड लावा. मागच्या काही दिवसापासून राज्यात चर्चेत असलेला औरंगजेबच्या कबरीला देखील राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणातून स्पर्श केला. याबाबत बोलताना ते म्हणाले, औरंगजेबच्या कबरीजवळ केलेली सजावट काढून टाका, तिथे फक्त कबर दिसली पाहिजे. तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब आम्ही इथेच गाडला गेला, हा आमचा इतिहास आहे. तिकडे लहान लहान मुलांच्या ट्रिप गेल्या पाहिजे. पॉईंट नंबर 3, मृतदेह जाळण्यासाठी विद्युत वाहिन्या वापरल्या पाहिजेत. राज ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या पक्षी मेळाव्यात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या जंगलतोडीबाबतही चिंता व्यक्त केली. मात्र दुसरीकडे हिंदूंच्या अंत्यसंस्कार लाकडावर होतात. जंगलतोड झाल्याशिवाय लाकूड येणार नाही. याला पर्याय म्हणून विद्युत वाहिन्या आल्या आहेत. देशभरात विद्युत वाहिन्या झाल्याच पाहिजे.
आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी जंगलात गेले होते. परदेशी माणसांबरोबर पंतप्रधानांना जंगलाची आवड आहे, त्यांना प्राण्यांचीही आवड आहे. जंगले जगवली पाहिजेत. संजय गांधी नॅशनल पार्क मुंबई येथे आहे, जगात ते कुठेही नाही, पण सध्या सगळीकडे जंगलतोड सुरू आहे. पॉईंट नंबर 4, चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत. मागच्या काही दिवसापासून चर्चेत असलेल्या छावा सिनेमाबाबत बोलताना raj thackeray म्हणाले, चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत. विकी कौशल मेल्यावर छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान समजले का, असा प्रश्न त्यांनी केला. सध्या माती भडकवण्याचे काम सुरू आहे. इतिहासाच्या मोहला गेला ना तुमच्या अपेक्षांची भांडे फुटतील. छत्रपती शिवाजी महाराज हे एक चमत्कार आहे, हा एक विचार आहे, असं त्यांनी पुढे म्हटलं. पॉईंट नंबर 5, लाडकी बहीण योजना बंद होणार. लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना raj thackeray म्हणाले की अजित पवार म्हटले आहे की 30 तारखेच्या आत पैसे भरून टाका, कर्जमाफी वगैरे काही होणार नाही. निवडणुकीच्या तोंडावर वाटेल ते बोलणारे आणि निवडणूक संपली, लोकांनी बावडेपणाने मतदान केले की ऐनवेळी पैसे भरायला सांगितलं जात आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये करणार असं म्हणत आहेत. तसं केलं तर वर्षाला महाराष्ट्र सरकारवर 63,000 कोटी रुपयांचं कर्ज होईल. म्हणजे येणाऱ्या 5 वर्षात महाराष्ट्रावर 3 ते 4 लाख कोटी रुपये कर्ज होईल. हे फक्त वाटण्यासाठीचे कर्ज आहे आणि ते वाटू शकणार नाहीत. ही योजनाही बंद होणार. कर्ज काढून कोणी दिवाळी साजरी करायला सांगितली आहे. मूळ रोजगाराचे प्रश्न आहेत. महाराष्ट्रातील मराठी मुलांच्या रोजगाराचे प्रश्न सोडवा. अस्थापना येत आहे आणि बाहेरच्या लोकांना कंत्राटी कामगार म्हणून भरले जात आहे. पॉईंट नंबर 6, santosh deshmukh हत्या. raj thackeray म्हणाले, बीडमध्ये santosh deshmukh यांना किती घाणेरड्या पद्धतीने मारावं. तुमच्या अंगात, तुमच्या नसानसात एवढी क्रूरता भरली कुठून? तर मी जागा दाखवेन तिथं जा. पुढे ते म्हणतात, हे सगळं पवनचक्क्या त्या प्रकल्पातून निर्माण होणारे राख आणि खंडणी यामुळे झालं. मी आजपर्यंत ऐकलं होतं की राखेतून फिनिक्स पक्षी उभारी येतो. आमच्या बीडमध्ये राखेतून गुंड तयार होतात. या प्रकरणात विषय पैशांचा होता. वाल्मिकी कराड आणि जी नावं येतात त्या सगळ्यांचा खंडण्यांशी संबंध आहे. santosh deshmukhने त्या खंडणीत विरोध केला. उद्या त्या जागी santosh deshmukh नसता दुसरं कोणी असला तरी त्याची हीच हालत झाली असती. या प्रकरणात वंजाराने मराठाला मारलं असं लेबल लावलं गेलं. यात वंजाराचा आणि मराठ्यांचा काय संबंध? मात्र तुम्हाला गुंतवलं जाते. मुलांच्या शिक्षणाचा विचार करू नका. शेतकरी आत्महत्येबाबत बोलताना raj thackeray म्हणाले, दिवसाला 7 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. त्याकडे पाहू नये, रोजगार निर्माण होत नाहीये तरी त्याकडे लक्ष देऊ नये असं या राजकीय नेत्यांना वाटतं. त्यांनी सगळ्यांना जातीपर्यंत अडकवलं आहे. कुणी जातीचं भलं केलेलं नाही आणि कुणी जातीचं भलं करणार नाही. पॉईंट नंबर 7, मशिदींच्या भोंग्यांबाबत योगींनी ऐकलं पण महाराष्ट्राचं काय? मशिदीवरचे भोंगे आणि धर्माबाबत बोलताना तुर्कीचं उदाहरण देत raj thackeray म्हणाले, हे सगळे देश धर्मातून बाहेर पडत आहेत आणि आम्ही धर्माकडे जात आहोत. धर्म प्रत्येकाने जोपासला पाहिजे, पण उंबरठ्याच्या आत. बाकीच्यांनी धर्म रस्त्यावर आणला तर आम्ही बुलडोजर फिरू. मी जेव्हा मशिदीवरून लाऊडस्पीकर बंद करायला म्हटलं तेव्हा ऐकलं नाही आणि माझ्या 17,000 मनसे सैनिकांवर केसेस केल्या. raj thackeray पुढे म्हणाले, आता मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणतात रात्री 10 ते सकाळी 6 दरम्यान भोंगे वाजणार नाहीत असं आम्ही त्यांना सांगितलं आहे, मात्र ते वाजतच आहे. प्रश्न सकाळी 6 ते रात्री 10 दरम्यान वाजणाऱ्या भोंग्याचा नाहीये. सततचा लाऊडस्पीकरचा लोकांना त्रास होतो. सणावार असेल तर समजू शकतो, मात्र सरकार म्हणून कोणते पाऊल अद्याप उचलण्यात आलेलं नाहीये.
पाऊल उचललं ते उत्तर प्रदेशनं आणि योगींना. आम्ही इकडे घोषणा केली आणि तिकडे योगींनी पाऊल उचललं. आमच्याकडे तसेच सुरू आहे, असं राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून म्हटलंय. तर राज ठाकरेंनी शिवाजी पार्क मैदानात पार पडलेल्या गुढीपाडवा स्पेशल मेळाव्यात या सर्व गोष्टी कव्हर केल्या. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.